ठाणे महापालिका हद्दीतील मान्सूनपूर्व कामं पूर्ण करावीत, शिवसेनेच्या शिष्टमंडळानं घेतली ठाणे महापालिका आयुक्तांची भेट. ठाणे महापालिका क्षेत्रातील कामं डेडलाईन उलटली तरी अजूनही शिल्लक असलेलीच दिसून येत आहेत. त्यामुळे आगामी पावसाळ्यात ठाणे तुंबणार नाही याकडे पालिका प्रशासनानं लक्ष घालून मान्सूनपूर्व कामं तात्काळ पूर्ण करावीत अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते राजन विचारे यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्याकडे केली आहे. माजी नगरसेवक आणि शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली पालिका आयुक्तांची आज भेट घेण्यात आली. त्यावेळी विचारे यांनी पावसाळ्यापूर्वी कामं पूर्ण करण्याची मागणी केली आहे. यावेळी संपर्क प्रमुख नरेश मणेरा, माजी नगरसेवक संजय दळवी, विभाग उपशहर प्रमुख वसंत गवाळे, विभाग प्रमुख प्रतीक राणे, स्वप्नील शिरकर, प्रकाश पायरे, जिवाजी कदम, व्यंकट कांबळे, राजू शिरोडकर, शाखा प्रमुख शशिकांत कालगुडे, ज्येष्ठ शिवसैनिक शांताराम शिंदे, जगन्नाथ तावडे तसंच इतर शिवसेनेचे पदाधिकारीही उपस्थित होते. ठाणे शहरातील नाल्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर असून नालेसफाई झालीच नसल्याचा दावा केलाय. पावसाळा तोंडावर आला असताना लवकरात लवकर नाले स्वच्छ करावेत. यंदा सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता असल्यानं योग्य उपाययोजना कराव्यात. प्रभाग समितीनिहाय ठाणे महानगरपालिकेची आपत्ती व्यवस्थापन टीम तयार करावी. तसंच ठाणे आपत्ती व्यवस्थापनाकडे यंत्रसामुग्री आणि मनुष्यबळ वाढवावं. त्याचबरोबर ठाणे महानगरपालिकेची TDRFच्या टीममध्ये असलेल्या 30 जवानांचा पालिकेच्या सेवेत कायमस्वरूपी नोकरीचा प्रश्न आचारसंहिता संपताच तात्काळ सोडवावा. शहरातील रस्त्याच्या कडेला असलेली झाडांच्या फांद्या तात्काळ छाटाव्यात. तसंच सोसायटीच्या आवारात असलेल्या झाडांकडे लक्ष घालावं. MSCBच्या अधिकाऱ्यांशी संगनमत ठेवून उघड्यावर असलेल्या DP आणि वायर याकडे लक्ष घालावं, जेणेकरून कोणतीही मोठी दुर्घटना होणार नाही. अशा आणि इतर गोष्टींकडे पालिका प्रशासनानं तात्काळ लक्ष घालावं असं सूचनाही विचारे यांनी यावेळी केल्या. पावसाळा काहीच दिवसांवर झाला असून ठाण्यात बरीच कामं अर्धवट राहिली असल्याचंही विचारे यांनी नाराजी व्यक्त केली. एकीकडे राज्याचे मुख्यमंत्री मुंबईत ग्रीन कार्पेटवरून नालेसफाईची पाहणी करतात, मात्र ठाणे वाऱ्यावर सोडून गावी लावलेली झाडे वाढली आहेत का हे पाहण्यासाठी मुख्यमंत्री गावी रमले असल्याचा टोलाही विचारे यांनी यावेळी लगावला. ठाण्यात रस्त्यांची कामं सुरू असून पावसाळ्यापूर्वी ही कामं होतील का याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. शहरात 60% नाले स्वच्छ केली असल्याचा दावा पालिकेनं केलाय. त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाला असला तरी मोठ्या नाल्यांची सफाई अद्याप पूर्ण झाली नाही. धोकादायक वृक्षतोडणीची कामंही सुरू आहेत, तर अनेक ठिकाणी उघड्या वीज वाहिन्या तसंच दरवाजे नसलेल्या वीजपेट्यांची तातडीनं दुरुस्ती मोहीम हाती घ्यावी असं आयुक्तांनी सांगितलं होतं. तसंच पावसाळ्यात ठाणे शहरात ज्या सखल भागात पाणी साचलं जातं त्या ठिकाणी पंपाची योजना करावी अशी मागणीही विचारे यांनी यावेळी केली.
धोकादायक तसंच अतिधोकादायक इमारतींमध्ये राहणाऱ्या नागरिकांचं तात्काळ स्थलांतर करून महापालिका हद्दीतील डोंगराळ भागात राहणाऱ्या नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात यावं, जेणेकरून दरड कोसळणाऱ्या घटना घडल्यास जीवितहानी होणार नाही याची नोंद घ्यावी. तसंच आपत्ती व्यवस्थापन कक्ष 24 तास सज्ज ठेवावे आणि ठाणेकरांना तात्काळ संपर्क साधता यावा यासाठी फोन क्रमांक प्रसिद्ध करावेत अशी मागणीही त्यांनी यावेळी केली.
मला वाटतं 7 तारखेला पावसाची आगमन होणार आहे.
धापतो यार.
त्याच्या अगोदरची जी कामं आहेत आणि डेडलाईन 31 मे ही दिली होती आणि म्हणून आज संपूर्ण ठाणे शहरातल्या नाल्याची पाहणी करून या ठिकाणी जो काय अहवाल आपण आयुक्तांना दिलेला आहे की ही नाले सफाई का हात की सफाई या बाबतीमध्ये त्यांचं लक्ष वेधलेलं आहे. सर्व पुरावे त्या ठिकाणी आपण दिलेले आहेत आणि ज्या पद्धतीने तुम्ही बघितलं असेल नाले सफाई व्हायला पाहिजे होती ती या ठिकाणी झालेली नाही. त्या ठिकाणी रेल्वे ट्रॅक असेल, त्याचबरोबर जिथे ज्या ठिकाणी पाणी साचतं त्या ठिकाणची नालेसफाई, उदाहरणार्थ आपल्या वंदना टॉकीजच्या इकडचे जे नाले आहेत ते बंदिस्त नाले आहेत, त्या नाल्यामध्ये एवढा गाळ अजूनही आहे. त्या ठिकाणी आपण जे लाईव्ह फोटो या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर तुम्ही बघितलं असेल धोकादायक इमारतीचा विषय या ठिकाणी उपस्थित केला होता. त्यांच्या पर्यायी जागेसाठी व्यवस्था करावी यासाठी सुद्धा आपण सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जी काही साफसफाई रस्त्यावरची जी साफसफाई होते ती बरोबर होत नाही. आज तुम्ही बघितलं असेल कित्येक बाजारपेठे असतील, गर्दीच्या ठिकाणी कचऱ्याचे ढीग लागलेले आहेत. या संदर्भात सुद्धा आपण साहेबांना सांगितलेले आहे की या संदर्भामध्ये जे काही ठेकेदार आहेत त्यांच्याकडून हे कर्मचारी बरोबर साफ केले जात नाही, त्या बाबतीत सुद्धा लक्ष घालावं. जे जर तुम्हाला 50 कर्मचाऱ्यांसाठी त्या ठिकाणी दिलेला असेल आणि ठिकाणी 10च कर्मचारी त्या ठिकाणी काम करत असेल तर त्या बाबतीमध्ये सुद्धा आपलं त्या ठिकाणी लक्ष असायला पाहिजे.